एक दोन नव्हे तर तब्बल 4 ते 5 वर्षापासून पडक्या झाल्यामुळे निर्लेखनास काढलेल्या वर्गशाळाच पाडून बांधण्यात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला अपयश आल्याने थेट पडक्या वर्गातच जीव घालून जवळपास 1000 विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागत आहे. इतकंच काय तर शाळेच्या आवारात पटांगण नाही, शौचालय आणि बाथरूमची अतिशय दुरावस्था, त्यामुळे याचा सर्वाधिक त्रास विद्यार्थिनींना होत असून याबाबत एखादी मोठी दुर्घटना झाल्यानंतर प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या जिल्हा परिषद शाळेच्या अवस्थेकडे पाहून येत आहे. पाहुयात धडगावच्या जिल्हा परिषद केंद्र शाळेचा हा विशेष वृत्त. नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगावच नव्हे तर जिल्ह्याभरातील सर्वात मोठी जिल्हा परिषदेची शाळा म्हणून धडगावच्या केंद्र शाळेची ओळख. या शाळेत यंदा 1400 विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी अर्ज केला होता, मात्र वर्गखोल्यांअभावी 1000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र दर्जेदार शिक्षण मिळत असलेल्या या धडगावच्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. 77 वर्ष जुन्या असलेली या शाळेच्या या वर्गखोल्या अंतिम घटका मोजत असून त्या कधी पडतील अशी अवस्था झाली आहे. यामुळेच याची पडझड लक्षात घेता तब्बल 5 वर्षांपूर्वी 36 पैकी 26 वर्गखोल्यांचे निर्लेखन देखील करण्यात आले आहे. मात्र 5 वर्ष उलटूनही या वर्गखोल्या बांधण्याची तसदी शिक्षण विभागाला घेता आली नसल्याने याच पडक्या खोलीमध्ये जीव मुठीत घेऊन विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम करावं लागतंय. त्यामुळे कधी छत कोसळते की कधी भिंत याचीच भीती विद्यार्थ्यांना आणि त्याहून अधिक शिक्षकांना सतावत आहे.
आमच्या या PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा जुना धडगाव या ठिकाणी आमच्या 29 वर्गखोली आहेत. त्याच्यापैकी 15 वर्गखोली निर्लेखित करण्यात आलेल्या आहेत. आम्हाला वापरण्याजोग्या म्हणजे खूप कमी हे आहेत. 992 पटसंख्या आहे आमच्या शाळेची. विद्यार्थ्यांना या ठिकाणी जर जेवायला बसवायचं म्हटलं तर बाहेर आम्हाला मोठा किचन हॉल वगैरे नाही, त्याच्यामुळं आम्हाला खूप मोठी अडचण येते. आणि दुसरा मुद्दा असा की तुकड्या खूप आहे, तर ज्या 15 निर्लेखित खोल्या आहेत आमच्या, त्या ठिकाणी आम्ही धोकादायक इमारतीमध्ये सध्या बसवत आहोत आम्ही. जर कमी जास्त काही झालं तर त्याला जबाबदार पुन्हा जबाबदारी आमच्यावरती येत असते. तर त्याच्यामुळं माझी एक विनंती असेल की बुवा तात्काळ या ज्या नवीन वर्गखोल्या आहेत, आम्हाला 16 16 ते 17 वर्ग खोल्या लागत आहेत, तर ते आपण मंजूर करण्यात याव्यात आणि अशी माझी एक विनंती असेल.
पासून एक अशी अवस्था आहे आणि मग आता जर किचन शेड नसेल तर पोरं कसे जेवण करताय?
साहेब, ते किचन शेड नाही तर पटांगणावरती पोरं, पटांगण बी कमी आहे, क्रीडांगण धोकेदायक वर्ग खोल्या इथं असल्यामुळं तर त्या पाडल्याशिवाय आमचं या ठिकाणी क्रीडांगण किंवा पटांगण निर्माण होऊ शकत नाही. मग विद्यार्थ्यांना आम्ही अडचणीच्या ठिकाणी तिथंच वरांड्यावरती बसून जेवणाची तयारी करून घेत असतो किंवा जेवण खाऊ घालत असतो.
आता या ज्या खोल्या खराब झाल्या, या किती महिन्यापासून तशी अवस्था आहे?
साहेब, ह्या तर गेल्या 5-6 वर्षापासून निर्लिखित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, पण पर्यायी व्यवस्था नसल्यामुळं आणि आम्ही त्याच ठिकाणी बसवत आहोत धोकेदायक इमारतीमध्ये आणि शासन देखील पर्यायी व्यवस्थेसाठी दुसऱ्या वर्गखोल्या देत नाही.
पण
आणि साहेब, दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी 992 विद्यार्थी आहेत आमच्या आणि 6वी ते 8वीचे वर्ग आहेत, तर विद्यार्थिनी खूप आहेत आणि त्या विद्यार्थिनींच्या या ठिकाणी म्हणजे टॉयलेट नाहीत. मग त्याच्यासाठी आम्हाला एक एकच युनिट सध्या आहे, ते बी नादुरुस्त आहे, त्याच्यामध्ये दुरुस्त करून आमचं चालू आहे. समजा त्या पोरींचं किंवा मुलांचं एक मुलांसाठी एक मुलींसाठी आम्हाला कमीत कमी 3 मुलांसाठी आणि 3 मुलींसाठी हे युनिट पाहिजे वा टॉयलेटचं.
1000 विद्यार्थ्यांच्या या शाळेत मुलींची संख्याही जास्तच, मात्र बाथरूम, टॉयलेटची दुरावस्था झाल्याने मुलींना याबाबत सर्वाधिक त्रास होत आहे. त्यामुळे याबाबत तातडीने काहीतरी कार्यवाही करण्याची मागणी विद्यार्थिनी करत आहेत. तर दुसरीकडे शाळेला कंपाऊंड आणि ग्राउंड नाही, किचन शेडही नाही, त्यामुळे मध्यान्ह भोजन उघड्यावर खावं लागतं. अशातच परिसरात फिरणाऱ्या प्राण्यांच्या त्रासाला विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागते. उन्हाळा आणि हिवाळ्यात उघड्यावर जेवण ठीक, पण पावसाळ्यात काय स्थिती होत असेल याबाबत न बोललेलंच बरं.
आमच्या इकडं पडकी शाळा आहे, तर आम्हाला अशी भीती वाटते की शाळा कधी बी पडू शकतं असं वाटतं. आणि आमच्या इकडं बाथरूमची सोय चांगली नाही, तर आम्हाला लई त्रास होतो. तर आम्हाला बाथरूम वगैरे तीन चार असे लागतील, अशी शाळा थोडी नीट वगैरे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
मुळातच जर वर्गखोल्यांच्या दुरावस्थेची कल्पना घेऊन शिक्षण विभागाने या बांधण्यासाठी 5 वर्षांपूर्वीच अनुमती घेतली असेल तर मग शिक्षण विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का? जिल्ह्यातल्या या सर्वात मोठ्या जिल्हा परिषद शाळेचा चेहरा मोहरा कधी बदलणार असा प्रश्नच आता या साऱ्या परिस्थितीवरून समोर येत आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.